मिरजेतील प्रसिद्ध असलेल्या बॉम्बे बेकरीचे मालक मुनावर, त्यांच्या पत्नी आणि मुलगा यांचा कर्नाटक उडपी कुंडापूर येथे राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. इनोव्हा क्रिस्टा या वाहनातून मुनावर हे आपल्या कुटुंबासोबत रमजान ईद साजरी करण्यासाठी आपल्या मूळ कोन्नूर गावी निघाले होते. उडपी कुंडापूर येथील राष्ट्रीय महामार्गाच्या दुभाजकाला धडकून वाहनाचा भीषण अपघात झाला. मुनावर हमजा थाई परंबत, वय 48, राहणार कोन्नूर, केरळ, त्यांची पत्नी जमीरा, वय 37, यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. तर मुलगा सोहेल, वय 18, हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उडपी येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघात झाल्यानंतर इनोव्हा क्रिस्टा वाहन पलटी झाले होते. स्थानिक प्रवाशांनी त्यांना बाहेर काढून उपचारासाठी दाखल केले होते. ही घटना मिरज शहरात समजल्यानंतर मिरजेत शोककळा पसरली आहे.